ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या सतरा ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे वसुबारस आणि या वसुबारसपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. दिवाळी सण हा एकूण पाच दिवसांचा असून हा दि पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा हा लावला जातो. या वसुबारसेला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. येत्या सतरा ऑक्टोबरला रमा एकादशी सुद्धा आहे आणि याच एकादशीच्या दिवशी दरवर्षी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मात समुद्रमंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या कामधेनूला उद्देशून हा वसुबारस सण जो आहे तर तो साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात गायीला पवित्रतेचे, संपन्नतेचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून या दिवशी गायींना गोमाता म्हणून तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि घरात समृद्धी व धनप्राप्तीसाठी त्यांची पूजा केली जाते. वसु म्हणजे धन किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि आपल्याला धनलाभ होत असतो. तसेच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, समृद्धी आणि कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळत असते. या गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा करून तिला काही वस्तू खाऊ घातल्याने तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. धार्मिक दृष्टीने वसुबारस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला सतरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरी चालेल, पण गायीला खाऊ घाला ही एक वस्तू. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरात भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर त्यांची पूजा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून गाई वासरांची मूर्ती खरेदी करून आणायची आहे आणि त्यांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. कारण आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असणे हे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरातील वास्तुदोष आहे तर ते दूर होत असतो. तसेच जर तुमच्या घराजवळ गोशाळा असेल किंवा तुमच्या घराशेजारी कुणाची गाय असेल किंवा तुमची घरीच गाय असेल तर तिची सुद्धा तुम्हाला पूजा या दिवशी न चुकता करायची आहे. आणि जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल, ती तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल, तुमच्या आसपास कुठेही गोशाळा नसेल तर तुम्ही या दिवशी गायीची रांगोळी काढायची आहे. म्हणजे गाय वासराची रांगोळी तुम्ही काढून त्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही गाय वासराची पिंट अकाउंट काढून आणली तर त्याची पूजा केली तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी तांदळाने गाई वासराची मूर्ती काढली जाते आणि त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने या दिवशी तुम्हाला गाई वासराची पूजा जी आहे तर ती करायची आहे. वसुबारस हा सण मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी व्रत जे आहे तर ते करत असते. या व्रताला नंदिनी व्रत असे पुराणामध्ये म्हटले जाते आणि म्हणून प्रत्येक आईने या दिवशी आपल्या मुलासाठी हे व्रत जे आहे तर ते व्रताची पूजा केली जाते. जर तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर दिवसभरामध्ये देखील तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती गाईला खालू खाऊ घालू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो. आपल्या शरीर हे सुद्धा शुद्ध होत असतं आणि पंचगव्य हे गायीपासून तयार केले जाते, म्हणून तुम्हाला थोडंसं पंचगव्य टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय जर आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये तुम्हाला केळीचं पान जे असतं तर ते ठेवायचं आहे. केळीचे पान नसेल तर तुम्ही फक्त ताट घेतलं तरीही चालेल आणि आपल्याला त्या ताटामध्ये थोडेसे मूठभर धने घ्यायचे आहेत आणि त्या धन्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक वाटीमध्ये थोडीशी मूठभर बाजरी घ्यायची आहे. या दिवशी बाजरीला खूप महत्त्व आहे. बाजरी हे सर्वांनाच माहीत आहे, तर एक मूठभर तुम्हाला बाजरी एका वाटीमध्ये घ्यायची आहे. या दिवशी विशेष करून बाजरीची भाकरी खाण्याला सुद्धा महत्त्व आहे. यानंतर हळदी, कुंकू, अक्षता तसेच एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गायीला गूळ आणि धन जे आहे तर ते खाऊ घालायचे आहे.
आणि यानंतर तुम्हाला बाजरी खाऊ घालायची आहे. जर काही सोबतीचं गाईसोबतीचं वासरू असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यालासुद्धा तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर या खाऊ घालायच्या आहेत. जेव्हा तुम्ही गाईची पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गाई या वस्तू खाऊ घातल्यानंतर शक्य असेल तर गाईला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला हात गाईच्या पाठीवरती फिरवायचा आहे आणि मनोमन आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. या दिवशी गाईच्या पायाखालची माती आणा आणण्याला विशेष असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचे एक पुडी बांधून तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. गाईच्या पायाखालची माती आपल्या घरात ठेवल्याने घरातील भांडणे, नकारात्मक ऊर्जा, अडचणी, वास्तुदोष हे दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी, ऐश्वर हे येते तर ते मिळत असते. तसेच जर तुमच्या घराजवळ गोशाळा नसेल आणि कुणाची गाई नसेल, तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर असे मी तुम्हाला काय करायचे आहे, आपल्या देवघरामध्ये जी गाई वासराची मूर्ती असते तर तिची पूजा करायची आहे. हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा नैवेद्य उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंगे येऊन ती बाजरी, धने, गूळ हे जे आहेत तर ते खाऊन जातात. आणि जर तुम्हाला बाजरी किंवा धने गूळ हा खाऊन घालणं शक्य झालं नाही तर कमीत कमी तुम्ही या दिवशी एक मूठभर हिरवा चारा जो आहे तो सुद्धा गायला खालू खाऊ घालू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला संपूर्ण वसुबारस आहे तर ते प्राप्त होईल. तसेच बऱ्याच ठिकाणी वसुबारस या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा केला जातो. जर तुमच्याही घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जात असेल तर या दिवशी तुम्हाला गाईला एक पुरणपोळी जी आहे तर ती सुद्धा खाऊ घालायची आहे. पुरणपोळी बनवतात ना त्यावरती तुम्हाला तूप लावायचं आहे आणि अशी पुरणपोळी तुम्ही खाऊ घातली तरी सुद्धा तुम्हाला गाईचा आशीर्वाद जो आहे तो तो प्राप्त होईल. तसेच सुरभित्वम जगन्नाथ देवी विष्णुपदे स्थिता सर्वदेवीमय ग्रामस मया दत्तमिसम ग्रस या मंत्राचा घरच्या घरी आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करून एकवीस वेळा जप केला तर गोमातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. गोमातेच्या आशीर्वादाने मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होईल. तसेच या दिवशी विशेष करून गायीची पूजा करून काही उडदाचे लाहे, भात, गूळ आणि थोडे हरभरा डाळ खाऊ घालावे. हा दिवस मातृत्व आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. यामुळे गायीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या व्हिडिओ आपल्या प मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.